नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गणेशोत्सवामुळे संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागामध्ये अतिशय मंगलमय वातावरण बनलंय. याच मंगलमय वातावरणामध्ये एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी साकूर पठार भागामध्ये दौरा करत सार्वजनिक गणेश मंडळांना आवर्जून भेटी दिल्या. गेल्या वर्षी देखील त्यांनी याच सार्वजनिक गणेश मंडळांना भेटी दिल्या होत्या. यंदाच्या वर्षी देखील त्यांनी न चुकता गणेश मंडळांना भेटी देत गणपती बाप्पांचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांच्या हस्ते गणपती बाप्पांची आरती करण्यात आली. या भेटीदरम्यान जयश्री थोरात यांचे ठिकठिकाणच्या गणेश मंडळांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात स्वागत केलंय. तसेच साकूर येथील श्री संत गोरोबा गणेश मंडळानं टाळ टाळ मृदुंगासह ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषासह हरिनामाच्या गजरात अनोखं स्वागत केल्यामुळे जयश्री थोरात अक्षरशः भारावून गेल्याचं बघायला मिळालंय. यावेळी जयश्री थोरात यांनीही स्वतः गळ्यात टाळ घेत वारकरी बनल्यानं उपस्थितांनी आश्चर्य व्यक्त केलंय. तसेच मांडवे बुद्रुक येथील पाटीलवाडीवर गणेश मंडळांनी देखील ढोल वाजवून लेझिम नृत्य सादर करत जयश्री थोरात यांचे खास स्वागत केले. यावेळी तर जयश्री थोरात यांनी देखील लेझिम खेळली आहे. जयश्री थोरात यांच्या या कृतीनं आणि साधेपणानं सर्वांचीच मनं जिंकली आहे. पठार भागातील जवळपास चाळीस ते पन्नास गणेश मंडळांना जयश्री थोरात यांनी भेटी दिल्यामुळे गणेश मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते आणि तरुणांमध्ये उत्साह वाढल्याचं बघायला मिळालंय. यावेळी त्यांच्यासोबत फोटो घेण्यासाठी आबालवृद्धांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी त्यांनी आपुलकीनं सर्वांशी संवाद साधला. तसेच त्यांनी सर्व सार्वजनिक गणेश मंडळांचं कौतुक देखील केलंय. या दौऱ्यामध्ये साकूर येथील स्वामी समर्थ मंडळ या ठिकाणी त्यांनी भोजनाचा आस्वाद देखील घेतलाय. यावेळी सर्वांचे आरोग्य उत्तम राहो अशी प्रार्थना गणपती बाप्पांकडे जयश्री थोरातांनी केली आहे. या दौऱ्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, सचिन खेमनर, युवा नेते अनमोल खेमनर, सुजित खेमनर, बाळासाहेब सागर आदी उपस्थित होते. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.